Love family, आज आम्ही चाललो आहे
हळू बोला.
हे बघ, अजून दोन
खूप चांगला थोर पिक्चर बघायला. आणि त्या थोर मुई नाही ग बाई, संत तिथे गेल्यावरती हिला प्रॉपर नाव समजेल काय नाव आहे.
संत ज्ञानेश्वर मूवी. संत ज्ञानेश्वर.
सर्वांनी हा पिक्चर आपल्या मुलांना घेऊन जावा आणि बघावा.
मूवी नाही, मुक्ताई मुक्ताई.
आमची बायको पण आहे आमच्यासोबत,
मुक्ता कोण आहे? मुक्ताई बहीण आहे.
कोणाची?
मुक्ताई, sant Dnyaneshwar मुक्ताई.
या त्याची बहीण आहे.
आमच्या दोन मुली, मोठी मुलगी माझी आणि छोटी मुलगी.
अरे अरे सर,
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जातोय लिफ्ट मधून. काळू आहे.
हे काय आलं?
हो.
काय येड्यासारखं करतंय?
आला.
ज्ञानेश्वर मुक्ताई,
ज्ञानेश्वर कोण आहे?
ते पण ते बसले म्हणून.
आम्ही जातोय बघायला.
अविष्कार जा ना तू.
हा, आपण इथे बघायला
चले ये.
हा, थांब थांब.
गेलेलो.
अरे तो फोटो कसं येतोय म्हणू अशी.
लाल लाल येतो ना.
अविष्कार.
एक राम कृष्ण हरी.
हे पडले.
मित्रांनो, पिक्चर बघून खूप मी इमोशनल झालो आहे.
रामकृष्ण
पिक्चरबद्दल मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने.
रामकृष्ण. हा बघा.
आडवा घे, आडवा घे ग.
ओ काका, बघा, रामकृष्ण हरी.
नमस्कार.
अशा प्रकारे आम्ही पिक्चर बघून आलेलो आहे संत ज्ञानेश्वरांचा. आणि ज्या संत ज्ञानेश्वरांची जी काही कृपा आहे ती कृपा सगळी आमच्या दृष्टिकोनातनं आता पडलेली आहे. हा पिक्चर
संत ज्ञानेश्वर मुक्ताई आहे रे.
sant Dnyaneshwar पहिलं म्हणजे संत ज्ञानेश्वरांचा जो काही रोल आहे, जी काही कथा आहे, त्याच्यामध्ये जे काही भावनिक दृश्य दाखवलेले आहे ते सर्वांनी तो आवर्जून बघावे.
सदराश्वर.
कारण आपला हा जो marathi पिक्चर आहे, कारण मला असं वाटलं की हा पिक्चर जेव्हा मी आता बघायला गेलो थिएटरमध्ये, आजच रिलीज डेट होती त्याची, पण जशी गर्दी पाहिजे तशी गर्दी थिएटरमध्ये मुळीच नव्हती. Because का marathi पिक्चर आहे म्हणून. या पिक्चरमध्ये जे काही धार्मिक दाखवलेले ते धार्मिक बघण्यासाठी कोणाला इंटरेस्टेड नाही आहे. सगळ्यांना मार झोड हे ते लव ट्रायंगल वगैरे वगैरे अशा प्रकारचे पिक्चर का बघायचे आहेत लोकांना?
गणपती.
मला आवर्जून असं वाटतंय की लोकांनी असं संत ज्ञानेश्वरांसारखे जे पिक्चर जे आले आहेत थिएटरमध्ये त्यांनी सर्वांनी आवर्जून जाऊन तिकीट पण असं नाही आहे की तिकीट महाग आहे. जे लोक 400-500 रुपयाचे तिकीट काढून जातात, आपण इथे सिंगल माणसांची फक्त 200 रुपयाची तिकीट आहे.
marathi पिक्चर येतोय.
200 रुपये तिकीट काढून तुम्ही जाऊ शकत नाही marathi पिक्चर बघायला, जावा. पण हा जो पिक्चर आहे sant Dnyaneshwar खूप खूप म्हणजे खूप म्हणजे मला दिलासा देऊन गेलेला आहे या पिक्चरमध्ये. या पिक्चरमध्ये sant Dnyaneshwar आणि मुक्ताईबद्दल ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या आजकालच्या मुलांना खूप कळणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या मुलींना ज्या काही गोष्टी त्यांना समजवल्या, त्यांना आपण त्यांना असं दाखवलं की आपण हे असं असतं कथेमध्ये, यांच्या हिस्ट्री लेवलमध्ये पण या गोष्टी आहे. पण या ज्या गोष्टी समोरून ज्या दृश्यामध्ये दाखवल्या जातात तेव्हा माहिती पडतं हा बाबा ही गोष्ट अशी आहे. कारण घरातले जे सिरियल असतात ते सिरियल काही मुलं एवढी निरखून बघत नाहीत, पण थिएटरमध्ये गेल्यानंतर मुलं एका सीटवरती आवर्जून तो पिक्चर फोकस करून बघतात. आणि तो पिक्चर देवाचा पिक्चर, संत ज्ञानेश्वरांचा पिक्चर आहे. या माऊली माऊली विठ्ठल, मला खूप काही गोष्टी कळल्या आहेत की लोकांशी तात्पर्याने आपण वागायचं, लोकांशी प्रेमाने वागायचं, लोकांशी खूप चुकीच्या पद्धतीने वागायचं नाही. या गोष्टी खूप समजावून गेल्या या पिक्चरमुळे. आणि संत ज्ञानेश्वरांनी जी सांगितले त्या गोष्टी आता आमच्या ज्या माऊली या ज्या पिक्चर बघून आलेल्या आहेत त्या सर्व तुम्हाला सांगतील. पहिली माझी बायको आहे ती बघा यांना हसायला येत आहे.
मला मला पिक्चर तो चांगला
या ही माझी मुलगी आहे, खूप कॉन्फिडन्स आहे. बोल
मला पिक्चर तो चांगला वाटला. मी बघितला, मी तो फुल बघितला, फुल आउट ऑफ फुल.
बोल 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 व्हेरी बोल बोल.
छान वाटलं, छान वाटलं.
बघा कसं असतं पहिलीच वेळ आहे बघा, पहिलीच वेळ आहे.
आणि ती चौघ जण ते भिंतीवरून जात होते, भिंतीवरून जात होते. मी तेव्हा एवढा शॉक झाली की भिंतीवरून ती लोक जात आहेत.
हे पुराण काळामध्ये या ज्या गोष्टी आहेत या आजकालच्या मुलांना खूप हसायला येतं की या गोष्टी कशा होतात, पण या पुराण काळामध्ये या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आपल्याला या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे ज्ञानेश्वरांचं नाव आपण आपल्या जेव्हा आपली सदा सर्वदा असते तेव्हा त्याच्या एंडिंगला पण आपण ज्ञानेश्वरांचं नाव घेतो आणि ज्ञानेश्वर महाराजांची जय म्हणून बोलतो. माझ्या मुलीने खूप चांगल्या प्रकारे हा पिक्चर बघितला आहे आणि तिला पूर्ण मला असं वाटतंय की ती पूर्ण या सद्भावनेमध्ये जगेल असं मला वाटतंय.
आणि तो एक तर marathi पिक्चर आहे, तो बघायलाच पाहिजे सगळ्यांनी.
Very good. बघा हिला हसायला येते, ही चुकीची गोष्ट आहे, मुलांना मस्करी वाटते.
सॉरी सॉरी, ओ त्या लोकांनी पण असं केलं.
नाही नाही बघा आजकालचा प्रॉब्लेम असा आहे की मुलांना या गोष्टी खूप मस्करी वाटतात, पण मला असं वाटतं या मस्करी, कारण आपण ब्लॅक अँड व्हाईट जमान्यामध्ये हा पिक्चर बघितला होता, पण मुलांना असं वाटतं ही गोष्ट काय आहे. पण खरोखर सर्वांनी आपापल्या मुलांना आपल्या फॅमिलीबरोबर हा पिक्चर बघावा अशी माझी सर्वांची इच्छा आहे.
हा, सर्वांना दाखवा तो पिक्चर.
आणि शेवटची गोष्ट, आमचे कॉमेडी व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Love family.